सगळा घालून आता मी फोडणी देणार.
इकडे घेत कटिंग करून देतात हे बघा. घेत चिमची म्हणजे तिकडूनच साफ करून ती कटिंग बिटिंग करून दिलेली. डायरेक्ट इथं आता फ्राय करूचा काम करता आई आमची. तर नमस्कार मंडळी, मी Harshal जामे, Mi Kokancho Por Harshal या युट्यूब चॅनलमध्ये तुमचा थेट आमच्या किचनमध्ये किचनमध्ये सकाळचा नाश्ता बनवला आणि आता दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे तिची. तर चला, आज आई आपली चॅनलवरती झळकणारा. चला बघूया आई काय काय बनवतात ती दुपारसाठी जेवण. तर मंडळी, आईन सकाळीच बनवला आणि घावणे म्हणता.
घावणे बनवले, आता नाश्त्याची चटणी बनवते.
तर
झोपून अजून उठायची आहेत मंडळी आमची, त्यांच्यासाठी चटणी बनवते.
आज काय आहे? रविवार आहे ना गे?
आज रविवार आहे.
बाकीचे झोपली आहेत.
झोपली, आज संडे.
संडे, संडेवाली झोपली, रविवार सुट्टीवाली.
सुट्टीवाली झोपली.
तर आज रविवार असून काय स्पेशल काय नाही ना?
स्पेशल अजून काय उठल्याशिवाय नाही.
म्हणजे दुपारसाठी.
दुपारसाठी.
मग ते ह्या बनवलं असता.
आता घावणे बनवले दुपारसाठी.
आणि आता
सकाळसाठी.
सकाळसाठी घावणे बनवला. ह्या काय बनवता? चटणी.
चटणी बनवते.
घावण्यासाठी.
घावण्यासाठी. घावण्याबरोबर खाण्यासाठी चटणी बनवते. त्याची तयारी करते. तयारी आधी दाखवते, केल्यावर मग दाखवते. लसूण घेतली.
<laughs> लसूण घेतली.
कोथिंबीर घेतली.
कोथिंबीर घेतली. तर म्हणजे आमच्या आई आमका चटणीची पण रेसिपी सांगता. कुकरमध्ये आऊचा आऊ लावलेला फतफता. किती माहित का? एक, दोन, तीन झाले.
तीन झाले. आता खोबरा किसते. बरोबर. गावरान पद्धतीत गावची चटणी बनवते.
चार झाले ना?
सांग काय त्या काय करतात त्या नक्की?
खाण्याची चटणी बनवते बरोबर खायला. त्याच्यात तेल टाकलं.
म्हणजे नक्की करतं काय म्हणजे?
कढीपत्ता टाकला, लसूण टाकली आणि राई टाकते.
फोडणी देतं, फोडणी.
त्या चटणीला फोडणी देते तडक्यात.
म्हणजे तडका टाईपमध्ये.
तडकाचा भांडा नाही म्हणून मी अशी फोडणी देते.
तर चटणी फोडणी देता म्हणजे ती दरवी ती त्या स्टाईलमध्ये बनवता मंडळी. म्हणजे तडका दे फोडणी.
तडका.
थोडी शिजत ना ती, फक्त गरम गरमच होणार ना ती?
गरमच होणार.
तेच म्हणलं.
अशी अशी देते मी, म्हणजे तडक्यासारखीच झाली. तडक्याचा भांडा नाही ना आमच्याकडे तडका द्यायला, म्हणून मी अशी देते.
तर मंडळी न्हू चटणी रेडी आ, म्हणजे झाली ऑलमोस्ट. तडके दिला आणि तडको दिला ना तेका. तर
झाली. त्याच्याबरोबर याला भावना देते थांब, ताटात.
मी खाणार आहे.
हं.
तर मंडळी आई माका घावणे दोन घावणे दोन तीन घावणे काढून दिला ना, आता टेस्ट करून बघ म्हणतात चटणी वगैरे. टेस्ट म्हणजे आई आमची दरवेळी बनवता, पण जे व्हिडिओ बनवूचो म्हणून जरा <laughs> चालू आमचा असा. आई आमची दरवेळी घावणे आणि बनवीत असता.
हे पडतो.
तर घावणे आणि चटणी दिला ना. तर म्हणजे न्हू आईन बनवलं ना सकाळी घावणे बनवलं ना, ती मी टेस्ट करून बघते जरा, खाऊन बघतोय, तुमका पण सांग. हे बघा हे घावण्यात आणि चटणी बनवला ना ती ना तडके टाईपमध्ये दाखवला ना व्हिडिओत मग अशी तुमका. बरोबर मीठ बीट हा बरोबर. तर म्हणजे ना आई म्हणे होती मीठ बीट बरोबर हा काय बघ, बरोबर आहे काय म्हणजे आता मी घावणे खात आहे आणि थोडा आपण व्हिडिओ स्टॉप करूया. मग घरातली माणसं उठली नाहीत, बाकी झोपलेत भावाने. सकाळचा नाश्ता आमचा संडेचा घावणे असतो. तो म्हणजे नंतर आहे आता औ औ औ एका ठेवला होता आपला काय ते कुकर का आमचा अळूची रेसिपी, तुमका अळूची रेसिपी आम्ही दाखवणार आहोत आमच्या कोकणी स्टाईलमध्ये. तर चला थोडा वेळ स्टॉप.
मग अशी शिजवला मका विका आपले वरणी सगळा घालून. आता मी फोडणी देणार.
आवाज मोठो. <laughs> कितली खोलता की नाही. तर मंडळी नो, मगाशी आईन आमच्या हे बघा, हे मका आणि हे अळू हे कुकरला लावला. म्हणजे तो शॉर्ट व्हिडिओ बनवलेला, त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमका दिसत हे कुकरला लावलेला आणि आता कुकरची शिट्टी झाली आणि आता ते फोडणी देणार आहे.
पहिला टाकते तेल.
तेल टाकता. रेसिपी सांगता मंडळी तुमका एक एक अळू बनवूची, म्हणजे आपल्या कोकणी स्टाईलमध्ये अळूचा फतफता म्हणतात.
कढीपत्ता आणि लसूण. राई, जिरं, हिंग, आला पेस्ट, गरम मसाले पावडर, तिखट पावडर, हळद, धना पावडर. मिरची टाकलेली आहे, तरी पण थोडा तिखट मसाला पावडर टाकते. ते सगळे फोडणी देते.
फतफता आईन फोडणी दिलेला, वाटाप बिटाप टाकला ना. ही हटल्याची, ही काय करणार आहे हटल्याचा?
भाजी.
ती वेगळी भाजी अजून?
भाजी बनवूची आहे वेगळी. आता ते थोडे अळू टाकले. गावच्या सारखे अळू हटले टाकतात तसे.
झाला. आता हे टाकशी ना, तर हे कधी टाकणार? खोबरा?
खोबरा आता वर टाकणार.
तर शिजला की चांगला? शिजला म्हणजे शिजलेला आता, फक्त हे होऊचा, मिक्स होऊचा बाकी. कुकर का पूर्ण हे होतात ना, ते उकडलं जातात ना.
कड येऊन दे चांगला, म्हणजे हे खोबरं ओलं.
इकडे बघ, हस हस थोडी, फोटो काढते.
वल्ला खोबरं.
तर मंडळीनो, फायनली आपल्या सगळे घरी अवू तर रेडी झाला आणि आता आम्ही आईने ना मार्केट का इलाव खाली. तर मच्छी बिच्छी घेऊची संध्याकाळी. भाऊ बोललो संध्याकाळी मच्छी घेऊया, तर मच्छी घेऊसाठी इलाव. इकडे बघा, आई आणि आमचे बाजूचे मिस्त्री आहेत ना, तर त्यांची मुलगी स्नेहा त्या इला वांगडा ना आई सोबत. आणि तर बघूया मच्छी आता खय ते इकडे पुढे दिसता. पिशवीत काय गे? ह्या पिशवीत काय? <laughs> तर मच्छी बघूया कशी भेटतात ती मंडळी.
201 लावून दे.
हे कोणता ते तुका वाटत तर घे. काय बोललो घेऊन येऊ? कोणता बोललो? पापलेट. सगळीकडे मच्छीचा. काय घेता?
काय घेऊया? मांदेली.
मांदेली नाही हा?
लहान मोठं लावा.
तर मंडळी पापलेट घेतो, कटिंग करून देतात हे बघा. घे तुकडे बघ. तर मंडळी मार्केटसून येऊन डायरेक्ट आम्ही येऊन पोचलाव घरी आणि आईने मच्छी बिच्छी म्हणजे तिकडूनच साफ करून ती कटिंग बिटिंग करून दिलेली. डायरेक्ट इथं आता फ्राय करूचा काम करता आई आमची.
हा आई, काय म्हणता?
मच्छी फ्राय करतो.
मच्छी फ्राय करतो.
पापलेट.
पापलेट, हा पापलेट आम्ही आणलेला. कसा आहे भेटला? 200 रुपये.
रुपयाचे चार.
200 रुपयाचे चार.
पापलेट.
इकडे बघ, तिने मान कशा खाली टाकलं.
आज म्हटलं संडे आहे, तेव्हा करूया पापलेटचा फ्राय.
<laughs> संडे आ तो माहिती आहे ना हे.
माहिती आमचं गावचं आहे. आम्ही गुरुवार,
पापलेट रात्री साठी आहे ना?
सोमवार, मंगळवार.
आता खाते नाही ना, रात्री साठी आहे ना?
आता पण रात्री पण.
कधी पण खाऊ शकता. तर मंडळींनो, पापलेट फ्राय चालू आपला इकडे. कॉकटेल. तर मंडळींनो, फायनली वाजले आहेत 2 आणि मी घेतले आता जेव काय. हे बघा, सकाळी आमच्या आईन बनवलेला, सकाळी मेहनत घेऊन बनवलेला आहे आऊ व्हिडिओ मधला. आणि ती फणसाच्या हटलीची भाजी आणि याच्यात गोलीमा जवला बोलतात ना ते. तर मंडळींनो, जेव केव्हा मी पण जेवते आणि बाकीची घरातली इकडे जेवतात. <laughs> अर्धे जेवण झाले, अर्धे जेवची आहेत. तर मी घेतलंय जेव. तर मंडळींनो, रेसिपीचे व्हिडिओ आवडलो असलो तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. म्हणजे आऊ बनवलेला ना आपण चा फतफता आणि पापलेट आणलेले मार्केटमधून, मार्केटमधलं व्हिडिओ पापलेट आणलेले ते फ्राय केलेले वगैरे. तर व्हिडिओ आवडलो असलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. तर मंडळींनो, येतंय पुढच्या व्हिडिओत नक्की भेटतंय. चला, टाटा, बाय बाय.